नमस्कार सर्वांना, Uttung Bharari या चॅनलवरती आणखीन एका नवीन माहितीसह सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण सोशल मीडिया वापराचे नवीन नियम जाहीर झालेले आहेत त्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. आणि सबस्क्राईब करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अंगणवाडी संदर्भातले सर्व माहिती, नवीन शासन निर्णय GR, सरळ सेवा भरती जाहिरात सर्व संदर्भातले माहिती अपडेट्स तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या मोबाईलवरती सहज त्याची माहिती उपलब्ध होईल. तर चॅनलला नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या एका लाईकने मला उत्साह वाढतो, तर माझ्या उत्साहासाठी तुमचा लाईक असणं फार आवश्यक आहे. तर पाहूया आजच्या माहितीमध्ये काय आहे ते. तर इथे तुम्ही पाहू शकता, शासकीय कर्मचाऱ्यांच्या सोशल मीडिया वापराचे मार्गदर्शन सूचना या संदर्भातला आहे हा नवीन शासन निर्णय GR. तर महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक क्रमांक इथे पाहून घ्या तुम्ही. तर प्रस्तावना काय आहे ते पाहूया इथे. तर सध्याच्या डिजिटल युगात सोशल मीडियाचा समाज माध्यम वापर माहितीचे आदानप्रदान करण्यासाठी, समन्वय संवाद साधण्यासाठी तसेच लोकसहभाग वाढविण्यासाठी करण्यात येतो. सोशल मीडिया ही व्यापक संकल्पना असून त्यामध्ये सोशल नेटवर्किंग साइट्स उदाहरणार्थ फेसबुक, लिंक्डइन, मायक्रोब्लॉगिंग साइट्स उदाहरणार्थ Twitter, X, video sharing platforms उदाहरण Instagram, YouTube, instant messaging apps तसेच उदाहरणार्थ व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि कोलॅबोरेटिव्ह टूल्स उदाहरणार्थ विकीज, डिस्कशन फोरम्स इत्यादी माध्यमांचा समावेश होतो. तर मात्र या माध्यमांचा सहज आणि सोपा वापर करता येणे, क्षणात जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात माहिती पाठविता येते आणि एका क्लिकवर अनेक लोकांपर्यंत पोहोचवणे यामधून काही धोकेसुद्धा निर्माण झालेले आहेत. जसे की गोपनीय माहितीचा प्रसार, खोटी व भ्रामक माहिती पसरवणे, जाणून बुजून अथवा चुकून पसरविलेली माहिती नष्ट करण्यास मर्यादा असणे, तसेच शासकीय धोरणांबाबत अथवा कोणत्याही राजकीय घटना, व्यक्ती यांच्याबाबत शासकीय सेवा नियमांचे उल्लंघन करून प्रतिकूल अभिप्राय नोंदविणे इत्यादी प्रकारे सोशल मीडियाचा अनुचित वापर होत असल्याने निदर्शनात आले आहे.
शासकीय कर्मचाऱ्यांच्या वर्तणुकीबाबत महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 तयार करण्यात आले आहे. सदर नियम राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या सोशल मीडियाच्या वापराबाबतही लागू होतात. वर्तणूक नियमांचा भंग केल्यास संबंधित कर्मचारी शिस्तभंगविषयक कारवाईस पात्र ठरतो. या पार्श्वभूमीवर सोशल मीडियाच्या वापराबाबत खालील प्रमाणे मार्गदर्शक सूचना देण्यात येत आहे. तर पाहूया शासन परिपत्रक काय आहे तेथे. तर 1 नंबरला आहे, प्रस्तुत मार्गदर्शक सूचना खालील अधिकारी कर्मचाऱ्यांना लागू राहतील. अ नंबरला आहे, महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील अधिकारी कर्मचारी, प्रतिनियुक्ती तसेच करार पद्धतीने बाह्यस्रोताद्वारे नियुक्त केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांसह. ब. स्थानिक स्वराज्य संस्था, मंडळे, महामंडळे आणि सार्वजनिक उपक्रम यामधील अधिकारी कर्मचारी, प्रतिनियुक्तीने तसेच करार पद्धतीने बाह्यस्रोताद्वारे नियुक्त केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांसह. 2 नंबरला आहे, राज्य शासनाच्या किंवा भारतातील अन्य कोणत्याही शासनाच्या चालू किंवा अलीकडच्या धोरणावर किंवा कृतीवर प्रतिकूल टीका करू नये. 3 नंबरला आहे, शासकीय कर्मचाऱ्याने सोशल मीडियाचा वापर अत्यंत जाणीवपूर्वक व जबाबदारीने करावा. 4 नंबरला आहे, शासकीय कर्मचाऱ्याने त्याचे वैयक्तिक व कार्यालयीन सोशल मीडियाचे खाते अकाउंट्स हे दोन्ही स्वतंत्र ठेवावे. 5 नंबरला आहे, राज्य शासनाने बंदी घातलेल्या वेबसाईट्स, ॲप इत्यादीचा वापर करू नये. 6 नंबरला आहे, शासनाद्वारे प्राधिकृत केलेल्या व्यक्ती सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने शासकीय योजना, उपक्रम इत्यादींच्या प्रसार व प्रचारासाठी तसेच लोकसहभागाकरिता केवळ शासकीय तसेच अधिकृत माध्यमांचा वापर करता येईल. तसेच 7 नंबरला आहे, कार्यालयांतर्गत कामकाजाबाबत समन्वयक संपर्क साधण्यासाठी व्हॉट्सअप, टेलिग्राम इत्यादी मेसेजिंग प्लॅटफॉर्मचा वापर करता येईल. 8 नंबरला आहे, शासनाच्या विभागाच्या योजना, उपक्रम यांच्या यशस्वीतेच्या अनुषंगाने अधिकारी कर्मचारी यांनी सांघिक प्रयत्न केल्याबाबत सोशल मीडियावर मजकूर लिहिता येईल, मात्र त्यामुळे स्वयंप्रशंसा होणार नाही याची दक्षता घ्यावी. तर पुढील 9 नंबरला पाहूया, अधिकाऱ्यांनी केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण शासकीय कामाबाबत मजकूर पोस्ट करता येईल, मात्र त्याद्वारे स्वयंप्रशंसा होणार नाही याची खबरदारी घ्यावी. तर पुढे 10 नंबरला आहे, वैयक्तिक सोशल मीडिया अकाउंट्सवर केवळ प्रोफाईल फोटो वगळता आपल्या शासकीय पदनामाचा लोगो, वर्दी, गणवेश तसेच शासकीय मालमत्ता जसे की वाहन, इमारत इत्यादींचा वापर फोटो, रील्स, व्हिडिओ अपलोड करताना टाळावा. तर पुढे 11 नंबरला आहे, आक्षेपार्ह आक्षेपार्ह, द्वेषमूलक, मानहानिकारक तसेच भेदभाव उत्पन्न होणारे मजकूर इत्यादी शेअर, अपलोड, फॉरवर्ड करू नयेत. तर 12 नंबरला आहे, प्राधिकृत केल्याशिवाय तसेच पूर्वमंजुरीशिवाय कोणतेही गोपनीय दस्तऐवज, शासकीय तसेच कार्यालयीन कागदपत्रे अंशतः तसेच पूर्ण स्वरूपात शेअर, अपलोड, फॉरवर्ड करू नये. 13 नंबरला आहे, बदली झाल्यानंतर कार्यालयीन सोशल मीडिया अकाउंट्स योग्य प्रकारे हस्तांतरित करावे. 14 नंबरला आहे, कर्मचाऱ्यांकडून उपरोक्त मार्गदर्शन सूचनांचा भंग होईल त्याचेवर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम इथे पाहू शकता 1979 तसेच अन्य संबंधित नियमानुसार शिस्तभंगाविषयी कार्यवाही करण्यात येईल. तर आपण माहिती पाहिलेली आहोत. हे सोशल मीडिया वापराचे नवीन नियम आहेत. तर माहिती कशी वाटली? चॅनलवर नवीन असणाऱ्या सर्वांना विनंती आहे की अशाच नवीन नवीन आणि महत्त्वाच्याच माहिती या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येतो. तुम्ही इथे पाहू शकता, GR आपण सुरुवातीला म्हणत राहिला 28 जुलै आणि 25चाच हा GR आहे, म्हणजे 1-2 दिवसाचाच हा नवीन GR आहे, त्या संदर्भातलीच माहिती आहे. आणि अशाच नवीन संदर्भातले नवीन अपडेट आलेलेच माहिती या चॅनलवर दिली जाते. तर चॅनलवर नवीन असणारे सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ पाहणारे प्रत्येकजण सर्वांनी व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या एका लाईकने माझा उत्साह वाढतो, तर माझ्या उत्साहासाठी तुमचा लाईक असणं फार आवश्यक आहे. तुमचा लाईक आला की मला अशाच महत्त्वाच्या संदर्भातले व्हिडिओ बनवण्यास मला त्या संदर्भात उत्साह येतो. तर तुमच्या लाईक, माझ्या उत्साहासाठी तुमचा लाईक असायला हवा. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.